जर रामदास कदम अशाच प्रकारचं आव्हान देत असतील तर आमचे त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते या आव्हानाला प्रतिआव्हान द्यायला समर्थ आहेत. मी कर्जतमध्ये किरण ठाकरे आमचं काम करतोय, त्यातनं तुमचा आमदार किरण ठाकरेंनी उभा राहिला तर निवडून येऊ शकत नाही. छोटम शेठ किंवा महेश मोहिते अलिबागमध्ये काम केलं तर तुमचा आमदार तिकडनं निवडूनच येऊ शकत नाही. भरत गोगावले यांना फक्त 4,500चं हे आहे, मताधिक्य आहे, 4,500 मताधिक्य फक्त घेतलं तुमचा शिवसेनेचा आमदार भारतीय जनता पक्षाच्या मतांशिवाय निवडून येऊ शकत नाही. दीपक केसरसुद्धा निवडून येऊ शकत नाही आणि उदय सामंतसुद्धा निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे जर रामदास कदमांचं अशाच प्रकारचं वक्तव्य राहिलं तर युतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कोकणामध्ये वेगळा विचार करावा लागेल आणि अशी विचार करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, असंच रामदासभाई तुम्हाला आमचं आव्हान आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.